ऐकत आहे ना आपल्या आवडतं चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. तर पोषण ट्रॅकरला पुन्हा नवीन अपडेट आलेला आहे. तर जो नवीन अपडेट आहे तो लहान आहे, परंतु आपल्या सर्व सेविकेसाठी तो अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण इथं म्हटलं आहे बघा, process optimization to fix the login. तर आपण ज्यावेळेस पोषण ट्रॅकर ओपन करत असतो त्यावेळेस आपल्याला ते लॉग इन करण्यासाठी बऱ्याच अशा अडचणी येत होत्या आणि ओपन करत असताना आपलं जे मोबाईल नंबर आहे ते इनव्हॅलिड म्हटले जात होते किंवा आपला जो पिन आहे तो चुकीचा म्हटला जात होता. त्यानंतर बघा, कोड ऑप्टिमायझेशन म्हणजे जे पोषण ट्रॅकरमध्ये अडचणी होत्या त्या सर्व दूर करून त्या आपल्याला नवीन अपडेटमध्ये त्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेले. तर आपण इथं बघा, प्ले स्टोअरमध्ये जाऊन अशा प्रकारे अपडेट करून घ्यायचे. अपडेट झाल्यानंतर आपल्याला ओपन करून घ्यायचे पोषण ट्रॅकर. तर हे बघा, आपण बघू शकतात की कुठलाही आपलं पोषण ट्रॅकर हे काही सेकंदातच अशा प्रकारे ओपन होत आहे. तर बऱ्याच अशा अंगणवाडी सेविकांना ह्या अडचणी होत्या, मागच्या टायमाला अडचणी होत्या की जे बेनिफिशरी होते त्याच्यातले लाभार्थी संख्या ही दिसत नव्हती किंवा आपण ज्यावेळेस डेली ट्रॅकर भरत होतो त्यावेळेस आपलं करत होतो त्यावेळेस फोटो कॅप्चर म्हणजे फोटो घेतला जात नव्हता किंवा आपले बरेच अशी उपस्थिती T H R S C M हे नोंद होत नव्हती. तर अशा प्रकारे कुठलं तर अशा प्रकारे एका सेकंदात सगळं आपलं पो पोषण ट्रॅकर हे ओपन होत आहे. आपल्याला कुठलंही अडथळा इथं येत नाही. तर आपण दुसरं जर बघू शकता तर आपलं जर लाभार्थी बघायचे असेल किंवा आपल्याला आता आपल्याला समजावे यासाठी जर साठा रजिस्टर आपण को ओपन केले तर साठा रजिस्टर ओपन केलं की लगेचच आपलं सर्व हे आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. म्हणजे आपल्याला पोषण ट्रॅकर ओपन करताना आता कुठल्याही प्रकारची अडचण इथं दिस आलेली नाही. त्याच्यामुळे आपण सर्व भगिनींनी लवकरात लवकर हा नवीन अपडेट करून घ्यायचा आहे. नवीन अपडेट केल्यानंतर आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. बेनिफिशरी असो किंवा डेली ट्रॅकर असो किंवा लाभार्थी नोंदणी करत असताना ज्या अडचणी येत होत्या की नोंदणी होत नाही, तर कुठल्याही प्रकारची इथं अडचण येत नाही. तर नवीन अपडेटमध्ये आपण बघू शकता लगेचच आपले सगळे र रजिस्टर ओपन होत आहे. लगेच आपले लाभार्थी दिसत आहे किंवा नवीन रजिस्टर होत आहे, नवीन नोंदणी होत आहे. तर आपल्याला अशा प्रकारे पो प्ले स्टोअरमध्ये जाऊन लगेचच अपडेट करून घ्या, म्हणजे आपल्याला पोषण ट्रॅकर ओपन करताना कुठल्याही प्रकारची अडचण ही येणार नाही. तर ह्या वेळेच्या माध्यमातून मी तुम्हाला जी माहिती देण्याचा प्रयत्न केला ते तुम्हाला नक्कीच उपयोगाची येईल आणि तुम्ही आपल्या मैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ शेअर कराल अशी आशा करते. धन्यवाद.